रामकृष्ण हरी. मी टाकळी येथील कार्यकर्ता सेवा एक समाजसेवक म्हणून बोलतो. मी माजी आमदार सुधाकर भालेराव हे दहा वर्षे आमदार असताना त्यांच्या कार्यकालामध्ये हे जे तहसीलचे, पंचायत समितीचे, उड्डाणपुलाचे, लिंबोटी धरणाच्या पाण्याचे जे जे काही विकासाचे कामं होते त्यांच्याच काळामध्ये ही कामं त्यांनी मंजूर करून ठेवली होती. आणि दुर्दैवानं असं झालं की दोन हजार एकोणीसला ह्यांचं काही लोकांच्या षडयंत्रामुळं ह्यांचं उमेदवारी कापली गेली. मग त्या उमेदवारी कापली गेल्यामुळं आणि भालेराव साहेबाचा स्वभाव असा आहे की ते सुशांत स्वभावाचे आहेत आणि उद्रेक करत नाहीत कुणाला. त्यांनी आपल्याला पक्षावर अन्याय केला तरी पण त्यांनी पक्ष तसंच काम करत राहिले. आणि दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीला त्यांना लोकसभेची पण उमेदवारी दिलं तर त्यांनी काम करणार होते. पण ह्या सगळ्या महाराष्ट्रापासून या उदगीरच्या जन नेतेपर्यंत ही सर्व जी आहे भारतीय जनता पार्टीची भ्रष्ट नेतेगिरी झाली. हे भ्रष्ट नेते झाल्यामुळे भारतीय जनता पार्टी सुधाकर भालेराव सोडावं लागली. आणि राहिला प्रश्न विकासाचा. विकास म्हणजे हा विकास रस्ते आणि ह्या बिल्डिंग बांधून विकास होत नाही. विकास केला पाहिजे, विकास हा मूलभूत झाला पाहिजे. पण ह्या विकासामध्ये सर्वात श्रेय भालेराव साहेबांना जातं, कारण त्यांच्याच काळामध्ये ह्या पूर्ण इमारती पूर्ण त्यांनीच मंजूर करून ठेवल्या त्या. राहिला पण त्याच्या विकासाचा दोन ते अडीच वर्ष कोरोना होता, पूर्ण भारताला, पूर्ण महाराष्ट्राला, पूर्ण जगाला माहीत होतं की कोरोना होता. मग त्यांनी कामं आणली कुठून? दुसरा मुद्दा सांगतो, यांच्याच कामं प्रस्तावित होते आणि तेच कामं त्यांनी पुढे नेले आणि त्याचे उद्घाटन केले. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भालेराव साहेबाला कुठल्याही उद्घाटनाचं किंवा कुठल्या पेपर व्हायचं, कुठल्याही त्यांच्या पब्लिक शिक्षणाचा त्यांना एक छंद नव्हता किंवा एक मी माझ्या घरचं काही सोयाबीन विकून काम करत नाही, हे जनतेनं मला आशीर्वाद दिला, मी जनतेचे काम करतो, ही त्यांची मानसिकता होती. पण ह्याच्यानंतर संजय बनसोडेला असा प्लॅटफॉर्म भरला की ह्यांच्यासोबत जे जे काही आहेत सगळे हप्तेखोर किंवा जे जे दलाल आहेत ते दलाल त्यांना भेटले आणि उदगीरचे राजकारण त्यांनी वाटोळ केले. विकास हा विकास होत नाही. प्रत्येक घरात तो व्यक्ती असा केला राजकारण की गावात एका घरात घर ठेवलं नाही, बापात लोक ठेवलं नाही, ह्या पद्धतीत तो राजकारण केला आहे. अहो, राजकारण करत असताना कुठल्याही मूलभूत सुविधा पाहिजेत. आज माझ्या गावातली एक शाळाचं सांगतो मला उदाहरण. माझ्या गावातली अंगणवाडी आहे, तुम्हाला खोटं वाटल्यास तुम्ही सकाळी येऊन ते पाहू शकता. अंगणवाडी शाळा म्हणजे आपल्या छोट्या मुलं शाळा असती. त्या शाळेमध्ये अक्षरशः साप उंदीर असे खेळतायत, त्याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. अहो, विकास कशाला म्हणला पाहिजे? तुमच्या गावातून विकास झाला पाहिजे. तुमच्या शहराच्या बिल्डिंग ठीक आहेत, तुम्ही तहसील बांधा, पोलीस स्टेशन बांधा, काही बांधा, ते पण नाहीत असं नाही. पण तुम्हाला दुसरा मुद्दा सांगतो की तेरू नदीवरची सात बंधारे झालेत आणि ते सात बंधारे एकशे सा एकशे बारा कोटी छत्तीस लाखाचं ते काम आहे आणि त्याचा मी साक्षीदार मी स्वतः आहे. आणि ते काम निष्कर्ष झालं आहे आणि त्याच्यामध्ये कमीत कमी त्यांनी तीस ते चाळीस टक्के माया खाल्लेली आहे. मी त्याला असं ओपन सांगतो, त्यांना जर माझ्यावर काही काही करायचं असलं ऑब्जेक्शन, त्यांनी ऑब्जेक्शन घ्यावं, मी त्याला तयार आहे. तिथं चाळीस कोटी रुपये त्या तेरू नदीच्या बॅरेजवर त्यांनी खाल्लेले आहेत, हे तुम्हाला ठामपणे सांगतो. आणि दुसरी गोष्ट, आता हे इलेक्शनमध्ये, विधानसभा इलेक्शनमध्ये दोन हजार पाच हजार हे वोट देऊन दोन हजार एकोणीसला ही जनता त्यांना आशीर्वाद दिली, त्या जनतेचं त्यांनी दाभाडे काढतात, त्या जनतेचं कुठेतरी पाप आहे हे मला हरकत नाही, कारण ती जनता तुम्हाला हाताला आशीर्वाद देते आणि तुम्ही त्याच जनतेला दोन हजार का पाच हजार द्या तुम्ही मत टाकता. हे बाबासाहेबांच्या आंबेडकर संविधानामध्ये हे नाही आहे. तुम्ही मत घे न घेतल्यापेक्षा तुम्ही विकास केला असतात तर तुम्हाला आज विकत घ्यायची पाळी आली नसती किंवा तुम्हाला दारोदारी तुम्हाला फिरायची वेळ आली नसती. आज तुमच्या पुढे थांबून सांगतो, त्यांचे असेच अनेक आहेत किंवा त्यांचे असे त्यांचे लोक आहेत की लागेबंदी आहेत, त्यांनी केवळ पैशामध्ये जायचं. भाऊ कोण भाऊ, अरे कशाचा भाऊ, तू सगळ्याला खाऊन टाकलास, उदगीरचं तू बर्बादी करून टाकलास, उदगीरचं मतदारसंघ हा तुझा बॅकलॉग भरला म्हणतो, तू बॅकलॉग नाही भरला, पूर्ण तू वाटोळ केला समाजाचं आणि उदगीर मतदारसंघाचं. तुला शंभर टक्के पाप लागल. आणि सुधाकर भालेरावचं मी बाजू घेत असं म्हणणं नाही, त्यांच्यासारखा माणूस आमच्या उदगीर विधानसभा मतदारसंघात नाही. अहो मोठ्या मोठ्या ओपनच्या लोकांना लाजेस असं त्यांचं नेतृत्व आहे आणि त्यांच्याकडे सर्व समाजाचे सर्व कार्यकर्ते आहेत आणि ते सर्वांनी ते प्रेमाने घेऊन चालतात. विकास कोणाला म्हणावं तर त्यांना म्हणावं. त्यांच्या दहा वर्षाच्या काळामध्ये एक सुद्धा कोण्या कर्मचाऱ्याला, कोण्या कोण्या अधिकाऱ्याला किंवा नेत्याला, कार्यकर्त्याला कुठला एक रुपया हप्ता नव्हता. कुठलंही काम असो, माझ्या गावातला मी साक्षीदार आहे, माझ्या गावामध्ये पाच लाखाचं आलं, यांच्या इलाकामध्ये दहा लाखाचं काम आलं, एक रुपया त्यांनी त्या टक्केवारी घेतली नाही. निस्वार्थपणे आणि जनतेचं काम, मला जनता मला आशीर्वाद दिला आहे त्या पद्धतीनं त्यांनी पूर्ण कामे त्यांच्या करून मदत करून दिले. आणि ह्या काळामध्ये आता आमच्या गावात दोन तीन कोटीचं बजेट आले म्हणे, <clears throat> मी काही कोणा सरपंचाचा किंवा गाव नागरिकाचा मी कोणा विरोधक नाही, कारण मी कार्यकर्ता म्हणून आहे. माझी एक तळमळ असती कुठतरी गावासाठी, तालुक्यासाठी. मी पंचवीस वर्ष राजकारणात आहे, पंचवीस वर्ष मी सर्वांना ओळखतो. जे जे आता हे हप्तेखोर आहेत किंवा हे दलाल आहेत, मी सगळ्या ओळखतो. राजकुमार देशमुख मी त्यांना ओळखतो. तर ह्या सगळ्या प्रवृत्तीमुळे उदगीर विधानसभाचं वाटोळ झालंय. आणि विकास विकास म्हणता संजय भाऊ, तुम्हाला एवढा नेतृत्व केलात ना तुम्ही ना, मग तुमच्या एवढा जे तुमचा लवाजमा आहे गाड्याचा, तुमच्या त्या एल सी डीचा, तुमच्या पोस्टरबाजीचा, अहो मागचं ते त्यावेळेस असा तुमचा हैदस घातला होता त्या पोस्टरबाजीनं की उदगीरमधली जनता साधं पायी चाललं सुद्धा अवघड झालं होतं. अहो तुम्ही विकास केला असता तर तुम्हाला ही पाळी आली नसती. विकास करणारा माणूस हा कधी कोणाच्या दारात जायची गरज नाही. विकास करणारा माणूस तुम्ही आपल्या पश्चिम महाराष्ट्रात पहा, विकास करणारे नेते कार्यकर्ते त्यांनी घरी बसले त्यांना मतदान करतात आणि जनता देतात. आणि तुम्ही ह्या वेळेस आमच्या जनतेला दिशाभूल करत आहात आणि आमच्या जनतेचं तुम्ही दोन हजार एकोणीसला डोक्यावर हात ठेवून तुम्ही आशीर्वाद घेतला आणि त्या हाताचा आमच्या जनतेचा, आमच्या गरिबीचा, आमच्या कष्टकऱ्याचा, आमच्या शेतकऱ्याचा तुम्ही अपमान करतात, हे आम्हाला लाजेशाही योग्य वाटत नाही. यासाठी तुम्हाला येणाऱ्या दोन हजार आता उद्याच्या जे वीस तारखेला मतदान आहे त्या मतदानरूपी शंभर टक्के तुम्हाला उदगीर आणि जळकोट मतदारसंघातली ही जनता तुम्हाला धडा शिकून देईल. आणि तुमचं जे हे षडयंत्र चाललंय उदगीरचं वाटोळ करावं, एक जागा तुम्ही ठेवली नाही, जिल्हा परिषद ठेवली नाही, डेअरी सुद्धा चालली होती, बसस्टँड सुद्धा चाललं होतं, अनेक तुम्ही असे षडयंत्र रचून तुमच्या खळगी भरण्यासाठी काम करतात. आणि भालेराव साहेबांच्या कामामध्ये एक काम दाखवा की त्यांनी कुठलं तरी असं ख आपली पोटाची खळगी किंवा आपल्या स्वार्थासाठी कुठली जागा विकली नाहीत ना कुठलं काही त्यांनी व्यवहार नाही केलात. यासाठी सुधाकर भालेरावाची आणि संजय बनसोडेची कधी बरोबर शकते. सुधाकर भालेराव आम जनते आणि आम माणसाचा, आम कार्यकर्त्याचा, गोरगरिबाचा तर कैवारी आहे आणि नेता आहे. त्यांचं जे मतदान आहे, मतदान त्यांचं सुप रूपाचं आहे. शंभर टक्के ह्यावेळेस येणाऱ्या वीस तारखेला त्यांच्यावर मतदान पडून तेवीस तारखेला उदगीर आणि जळकोट मतदारसंघात तुतारी वाजणार, यात काही शंकाच नाही. रामकृष्ण हरी. आता राहिला प्रश्न, मी उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाची जी परिस्थिती आहे ही सर्व परिस्थिती तुम्हाला सांगितली आहे. आणि सगळ्यात दुर्दैव म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं पुरोगामी महाराष्ट्र आहे. शाहू फुले आंबेडकर ह्यांना घेऊन चालणाऱ्या ह्यांच्या विचारावर हे आपलं महाराष्ट्र आहे. आणि ह्या महाराष्ट्र राज्याची भारतीय जनता पार्टीला आम्ही बहुमत दिलं होतं आमच्या सर्व जनतेने, आमच्या मायबाप जनतेने त्यांना बहुमत दिलं असताना त्यांनी त्यांच्या काळामध्ये कुठलंच काम केले नाही. आणि ज्यावेळेस दुसरं सरकार आलं, शिवसेना हे सगळे एकत्र करून फोडाफोडी करून ज्यावेळेस यांनी सरकार स्थापन केले, पण सरकार स्थापन करून यांनी कुठल्याही मूलभूत गरजेकडे, शेतकऱ्याच्या गरजेकडे यांनी अजिबात लक्ष दिले नाहीत. त्यांनी फोडाफोडीच्या राजकारणामध्ये मूलभूत गरजा ज्या आहेत, शेतकऱ्याच्या असो, सोयाबीनचा भाव असो, अहो सोयाबीनचा भाव आज चार हजार अडतीसशे चार हजार आहे, त्याची बॅगची किंमत किती आहे, त्या खताची किंमत किती आहे, त्याची कांद्याची किंमत किती आहे अख्ख्या महाराष्ट्राला. आता हो देवेंद्र म्हणतो ना, हा महाराष्ट्राचा देवेंद्र आज त्याला का म्हणतात, देवभाऊ म्हणतात, त्याला अनेक उपमा देतात. अरे देवेंद्र भाऊ, तुला जर तुझ्या महाराष्ट्र महाराष्ट्राच्या जनतेची तुला खरंच कळकळ असली, तू ह्या सोयाबीनचा आणि ह्या तू लाडके बहीण जे काढलं ना तुम्ही, ह्या लाडक्या बहीणचा तुम्ही पंधराशे रुपये आम्ही दाखवता आणि अठरा ते वीस टक्के प्रत्येक गोष्टीमध्ये महागाई वाढलेली आहे. आणि तुम्ही म्हणता की लाडकी बहीण, अहो लाडक्या बहीणचा तुम्ही उलटा अपमान करता, लाडकी बहीण म्हणता आणि आमच्याच घरातून तुम्ही प्रत्येक वस्तूचे तुम्ही भाव वाढवून घेऊन तुम्ही आमच्यावर तुम्ही लागता. आणि ज्यावेळेस देवेंद्र भाऊ तुम्हाला आठवते का, तुम्ही ह्या महाराष्ट्रामध्ये पाशा पटेल आणि तुम्ही या पूर्ण भाजपच्या लोकांनी षडयंत्र केलं, गळ्यात माळ घातली, टाळ घातली, मृदंग वाटली, रामकृष्ण हरी म्हणले आणि सोयाबीनला एवढा भाव पाहिजे म्हणले. त्यावेळेस तुमची तुम्ही स्वतः कबूल करा की त्यावेळेस तुम्ही काय म्हणला होतात आणि तुम्ही आज काय म्हणता. तुम्ही काहीतरी बोलले का देव भाऊ तुमच्या सभागृहामध्ये की शेतकऱ्याच्या सोयाबीनला एवढा भाव आला आहे, कधी खताचा भाव किती खताचा भाव होता, किती खताचे भाव वाढलेत, सर्व महागाई झाली आहे. आणि तुम्ही फक्त फोडाफोडीचे राजकारण करून तुम्ही पूर्ण महाराष्ट्राचं वाटोळ करून टाकले देवेंद्र भाऊ, तुम्ही पूर्ण महाराष्ट्राचं. आणि त्यातल्या त्यात मी सांगतो, उदगीर म मतदारसंघात तुम्ही फार वाटोळ केले. तुम्ही जे राजकारण करता, तुमचं षडयंत्र आणि तुमचं कपटी राजकारण आहे, तुमचं लक्ष पूर्ण तुमचं नागपूरकडे आहे, आमच्या महाराष्ट्र आणि त्यातल्या मराठवाडा आणि लातूर जिल्ह्यावर तुमचं अजिबात आमच्याकडे लक्ष नाही. तुम्ही फोडाफोडीमध्ये पूर्ण महाराष्ट्राचं आणि शेतकऱ्याचं तुम्ही वाटोळ केलं आहे. लाडकी बहीण योजना आहे, आम्हाला त्याच्यामध्ये काही टीका करायची गरज नाही, पण लाडकी ही योजना तुम्ही चालू केली, त्यांच्या तुम्ही कुटुंबाची तुम्ही एक अवहेलना केली म्हणतो, असं माझं तर मत आहे. कारण मी ग्रामीण भागात तळागाळातून मी काम करणारा कार्यकर्ता आहे, समाजसेवक आहे. तुम्ही हे केलात लाडके भाऊ म्हणून, तुम्हाला इलेक्शनच्या पुढे तुम्हाला लाडकी बहीण दिसली का? आता पण तुमची लाडकी बहीण कुठे गेली होती आणि तुम्हाला आता दिसली ना, मग तुम्ही शेतकऱ्यासाठी का नाही केला? मला तुमचा महत्त्वाचा प्रश्न विचारतो देवेंद्रजी, तुम्ही शेतकऱ्यासाठी का ना भाव उचलला? अहो तुम्ही तुमच्या आपल्या भारतामध्ये माल असताना, उत्पादन असताना तुम्ही बाहेरून माल मागवता. अहो, तुम्हाला केंद्रात सुद्धा कुठेतरी तुम्हाला ह्याच्यामध्ये बोललं पाहिजे. तुम्ही फक्त तुमच्या केंद्राच्या नेतृत्वावर तुम्ही मुंडी घालायचं, गुबगु नंदुबाई करायचं, हे तुमचं चुकीचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आता जे शरदचंद्र पवार साहेब आहेत, उद्धवजी ठाकरे आहेत, काँग्रेसची महाविकास आघाडी आहे, शंभर टक्के महाविकास सरकार येणार आहे. कारण त्याला तुम्हीच कारणीभूत आहात. तुमचं लक्ष सामान्य कार्यकर्त्याकडे, सामान्य जनतेकडे, शेतकऱ्याकडे अजिबात नाही गेलं. सगळ्यात म्हणजे दुःखाची आणि खेदाची गोष्ट आहे म्हणजे सोयाबीनचा भाव कुठे गेला आहे. तुमचा एक तरी कुठं तुमच्या हा सभागृहात म्हणा, कुठला तुमच्या मीडियापुढे एक तरी तुमचा शब्द आहे का? शब्द दाखवा, आम्ही तुमच्यापुढे नतमस्तक होऊ. त्यासाठी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला शंभर टक्के महाराष्ट्राची जनता तुम्हाला कदापि सोडणार नाही. आणि तुमचा पै पै जे तुम्ही आम्हाला त्रास दिलात ते शंभर टक्के तुम्हाला त्याचा तुम्हाला तुम्हाला त्याची भरती करावं लागेल आणि तुम्हाला जनता सोडणार नाही. येणाऱ्या काळामध्ये महा महाराष्ट्र आपलं विकास आघाडीचं सरकार यावं आणि हे जे विकास करणारं सरकार आहे सर्व जाती धर्माला सर्वाला घेऊन चालणार आहे. तुम्ही जे म्हणतात, तुमच्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणतात की कटेंगे तो बटेंगे, अरे कहाँ कटरा है कहाँ बटरा, तुम दाखवा, एखादी प्रसंग दाखवा. कुठल्याही गल्लीमध्ये, कुठल्याही शहरामध्ये कुठलाही प्रकार हा अनुचित प्रकार जो घडतो, आपण जे बोलता ते बोलणे शब्द ते होऊ शकत नाही. समोरच्याला कुठं समज दिल्याशिवाय कुठला प्रकार घडत नाही. तुम्ही कटेंगे ते बटेंगे, फक्त तुम्हाला इलेक्शन किंवा निवडणूक आली की हिंदू करायचं, मुस्लिम करायचं, आपला मुद्दा डायव्हर्ट करायचा आणि पूर्ण शेतकऱ्याचं, पूर्ण जनतेचं वाटोळ करायचं. तुम्ही हिंदू मुस्लिम तुम्ही तोपर्यंत सोडणार नाही तोपर्यंत आमच्या महाराष्ट्राला, आमच्या देशाला सुख लागणार नाही. तुम्ही स्वच्छ राजकारण करा, सत्ता कुणाची येईल, सत्ता कुणाची जाईल, पण सामान्य जनता तुमच्याकडे पाहते. तुमचा आदर्श काय घ्यावा? फक्त इलेक्शन आलं की हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम. अहो, तुम्ही येणाऱ्या पिढीला तुम्ही विष पेरतात, हे फार भयानक आहे. हे विष असं जर पेरलं गेलो तर आमच्या देशाची, आमच्या राज्याची काय काय हाल होईल हे सहन सुद्धा करू शकत नाही. कारण मी मी सामाजिक काम करणारा कार्यकर्ता आहे आणि त्याची मला कुठेही जाण आहे.
यशो तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मी पूर्ण तळातून वरच्या लेवलपर्यंत, अहो देवेंद्रजी, मी तुम्हाला दहा वेळेस भेटले. आमच्या राज्याचे आमचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, तुमची काय भाषा होती लोकसभेला? मी म्हणलं अध्यक्ष महोदय, ही सीट पडती भारतीय जनता पार्टीची, तुम्ही असं करू नका. नाही, सगळी जनता ठोकती. हे तुमची भाषा आहे, तुमची वागणूक आणि तुमचे जे काढलो ना हे सगळे माझ्याकडे तुमचे लखतारी पूर्ण महाराष्ट्रापर्यंत येतील. मी तेव्हाच बोलणार होतो, पण जाऊ द्या म्हणलं, कारण काही दिवस तिथं थोडं मी कुठंतरी काम करत होतो, त्यामुळे गप्प बसलो. आता मी कोणाचा विषय कामाचा नाही, मी एक शेतकऱ्याचा, एक कष्टकऱ्याचा, एक जनतेचा, एक एक पाईक किंवा एक सेवक म्हणून काम करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के देवेंद्रजी तुम्ही काही मोठं मोठं बोलला त्या ठिकाणी पहिले मी ठोकतो आणि तुम्हाला जे जे उत्तर देताल मी देतो. मी फार काही विज्ञान नाही, मी काही वकील नाही, तुम्ही वकिली शिकलात, पण तुमचं तुम्ही झोपताना छातीवर हात ठेवून सांगा की ह्या महाराष्ट्राचं वाटोळ मीच केलो. आणि करत असताना तुम्ही थोडी विचार करा, हिंदू मुस्लिम तुम्हाला दहा बार सांगतो, हे तुम्ही मुद्दा खोडून टाका. येणाऱ्या पिढीला, येणाऱ्या काळाला आरोग्य सेवा द्या, शिक्षण द्या, मूलभूत सुविधा द्या. आणि प्रत्येक गावात सांगतो देवेंद्र तुम्हाला, तुमच्या काळामध्ये तुम्ही गृहमंत्री असतात, प्रत्येक गावामध्ये कुठेही सांगतो एक दुकान असलेले चार दुकान झालेत. हे सगळं हप्ताखोरीचे सरकार झाले, हप्ताखोरीचे मंत्री झालेत. ह्याच्यामुळे देशी धोडला घर गावं लागलेत. पूर्ण आमचा हे महाराष्ट्रात सांगतो, आमच्या गावातली पूर्ण महाराष्ट्राची जी पिढी नवीन तरुण आहे निव्वळ देशकाढासाठी गुटख्यासाठी माघार अशी पूर्ण त्यांचे घर उठून गेलेत. तुम्ही म्हणता गुटखा बंदी केलं म्हणता, मग तुम्ही गुटखा बंदी केल्यानंतर तुम्ही कशाला तुम्ही त्यांना हे करायला लागता? तुम्ही पकडता कशाला, केसेस कसं करता? तुम्ही गुटख्याचे तुम्ही कारखाने बंद करा, देशी दारूचे तुम्ही दुकानं बंद करा, जिथे परवाना आहे तिथे विक्री करू द्या. आणि सगळ्यात तुम्ही सांगतो, आता ह्या काळामध्ये तुम्ही आम्हाला काही न द्या, पण येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राची तुम्ही खरंच दारूबंदी, तुम्ही तर तुमच्या सरकार येणार नाही, पण येणाऱ्या आम्ही सरकारला आम्ही विनंती करू की आम्हाला सुखानं आणि जगण्यासाठी आमच्या माया बहिणा कुठेतरी आम्हाला त्रास होण्यासाठी आम्हाला दारू ही प्रत्येक खेळामध्ये बंद झाली पाहिजे. आम्हाला काहीच नको, आम्हाला तुमची लाडकी बहीण नको, आम्हाला तुमचा ते शेतकरी सन्मान योजना नको, तुमचा तर विषयच नाही राहिला के- केंद्राचा. मी सुद्धा म्हणतो तुम्ही आम्हाला काहीच देऊ नका, फक्त आमच्या मूलभूत सुविधा बघा, आमच्या खेड्यात बघा, खेड्याची दशा काय झाली. प्रत्येक एका कुटुंबामध्ये वर्षाला सहा महिन्याला दोन महिन्याला एक एक माणूस अपघातात मरतो, दारू पिऊन मरतो. ह्याच्यात माझा मुद्दा असा आहे की कटेंगे तो बटेंगे ह्या विषयावर होता. आणि देवेंद्रजी, तुम्ही ह्या महाराष्ट्रामध्ये केंद्रात तुमची सत्ता आहे, केंद्रात मराठा मंत्री आहेत, अनेक जातचे मंत्री मंत्री आहेत, मग तुम्ही कटेंगे तो बटेंगे तुम्ही कशासाठी म्हणता? तुम्ही ह्या महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठल्याही शहरात जा, कुठल्याही खेड्यात जा, तुम्हाला निवडणुकीच्या प्रचाराला यायला सुद्धा तुमची ही क्षमता राहील नाही. त्याचं कारण की तुम्ही फोडाफोडीचं आणि हिंदू आणि मुस्लिम हे तुम्ही राजकारण केल्यामुळं हे तुम्हाला जनतासुद्धा तुम्हाला पाहायला नको वाटतं आहे तुमचा चेहरा. ठीक आहे, तुमचा चेहरा चांगला होता, पण तुम्हाला ह्या अभद्र ह्या तुम्ही ह्या फोडाफोडीमध्ये तुम्ही तुमचं स्वतःचं घालून बसला बसलात, पण ह्या पूर्ण महाराष्ट्राचं तुम्ही वाटोळ केलात. मला सांगा तुम्ही, भारत देश हा स्वतंत्र झाल्यापासून इथं हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे भाई भाई म्हणून राहत होते. मग तुम्हाला आताच काय हे उठलं की हिंदू मुस्लिम कटेंगे बटंगे? मला मला सांगा तुम्ही आतापर्यंत कुठं कटले आणि कुठं बटले आणि कुठं काय केले? तुम्ही विनाकारण फक्त आपल्या इलेक्शनच्या आणि आपल्या स्वार्थासाठी, आपली सत्ता येण्यासाठी तुम्ही हिंदू मुस्लिम करता आणि बाकी लोकांचे हिंदूचे तुम्ही कुठेतरी मतं वेगळे करता आणि मतं घेता आणि पुन्हा आपले बैठक बसता. ठीक आहे, तुम्हाला हिंदू तुम्हाला मुस्लिम नको आहे ना, मग तुमच्यामध्ये किती मुस्लिम आहेत मंत्री ते तुम्हाला जमतात, आम्ही का जमत नाही? मग त्यांना वेगळी पॉलिसी, ह्यांना वेगळी. तुम्हाला ह्या देशामध्ये मुस्लिम समाज हा बहुसंख्याक आहे आणि मुस्लिम समाजाचा अत्याचार त्यांच्यावर पण काही झाले आहेत, मग त्यावेळेस तुम्हाला बोलता नाही आले का? हां, अनेक घटना घडल्यात, त्या बोलणी घटना अशा घडल्यात, मग त्यावेळेस तुमचे डोळे काय बसले? तुमचा तो नारायण राणे नाही ते शब्द बोलतो, केवळ नारायण राण्यामुळे ह्या महाराष्ट्राचं वाटोळ गेले. आणि सगळ्यात दुसरा हा लांडगा आहे तुमचा नारायण राणे आहे. तुम्ही तर आहात आहात, ह्या लांडग्याने पूर्ण महाराष्ट्र वाटोळ केले, नाही तर आपला महाराष्ट्र हा सुजलम सुफलाम रास्ता, जाती याच्या पलीकडे आपलं सगळं राजकारण झालं होतं. तुम्ही आल्यापासून पूर्ण महाराष्ट्राचं जातीयतेचं राजकारण झालंच झालं. तुम्ही मला म्हणता की लाडकी बहीण चालू केली, लाडकी बहीण चालू करण्याच्या अगोदर तेलाची काय भाव होते, मिठाची काय भाव होते, साखरेचे काय भाव होते, गॅसची काय भाव होते, तुम्ही सांगा. मी माझ्या तुम्हाला सांगायची गरज नाही. मागचा तुम्ही आलेख घ्या, या सगळा महागाईचा आताचा आलेख घ्या. मग तुम्ही लाडकी बहीण काय करता, इकडून पैसे काढता आमच्यातून आणि तुमच्याकडे इकडे करता आणि पॉकेट आमचंच मारता आणि आम्हाला देता. हे कशाला तुमची पॉलिसी करते? अहो तुम्ही तर राहणारच नाही, पण मी तुम्हाला पोट तिडकीने बोलतो की कशाने बोलतो, कारण आमच्या खेड्यातल्या लोकांमध्ये एवढा राग व्यक्त झाला आहे, तुम्ही फक्त आमच्या उदगीर मतदारसंघात तुम्ही फक्त एक सभा घेऊन द्या, तिथं तो विषयच नाही सभा घ्यायचा, तुमचा विषय संपला आहे. लातूर जिल्ह्यात येऊ शकत नाही. तुमची लातूर जिल्ह्यात एक सभा झाली होती, त्यावेळेस मी सुद्धा त्या सभेचं मी पाहिलं होतं स्वतः. अहो तुमची किंमत कुठे राहिली नाही. मराठा मराठाला वेगळं बोलायचं, ओबीसीला वेगळं बोलायचं. अहो अशी परिस्थिती आहे की आमच्या खे ग्रामीण भागामध्ये मराठा समाज बहुसंख्यक आहे, ओबीसी समाजसुद्धा आहे. ओबीसीमध्ये अनेक जाती धर्माचे लोक येतात. मग मराठा आणि ओबीसी ही अशी परिस्थिती आली की कुठं तुम्ही म्हणता ना हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम परवडले, त्याच्यापेक्षा एक परिस्थिती अशी वाईट झाली आहे ओबीसीची आणि मराठी लोकांची. हे तुम्ही विष पेरलात नाही, ह्याचं तुम्हाला शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तर मी सांगतो की तुम्हाला ह्याचा तुम्हाला शंभर टक्के ह्याला हिसाब जनता देणार आहे. आणि तेवढीसुद्धा मराठा समाज काही कुठं बोटन लोणी खात नाही. मराठा समाजाला सगळंच कळलं आहे की देवेंद्रची पॉलिसी काय चालली आहे आणि देवेंद्रचे क काय काम करणार आहे. आणि तुमच्या मागे तो लांडगा बसला आहे नारायण राणे, त्याचा आता कार्यक्रम त्याला फक्त आमच्या मराठवाड्यात नाही, आमच्या लातूर जिल्ह्यात आहे त्याची काय हाल करता कार्यकर्ते हे बघ म्हणा. अहो जाती जातीसाठी तुम्ही काही विष पेरायचं, मुस्लिम म्हणायचं, हिंदू म्हणायचं. अहो तुझ्या त्या तिकडे घालना बाबा, तिकडे तू त्या त्या कोकणामध्ये इथं काय करायचं तुला, इकडे आमच्या महाराष्ट्राचं तू झालता एकदा मुख्यमंत्री, त्यावेळेस तुला काँग्रेसमध्ये होतास, त्यावेळेस तुला सगळं पटलं दादा, आता कला तुला पटत नाही, कशाला खाल तुझं तो देवेंद्रला. अरे तुझं झालं वाटोळं, त्याच्यामध्ये वाटोळं केलास, या वाटोळ्यामध्ये पूर्ण महाराष्ट्राचं वाटोळं झालं. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सांगतो, अरे तुमचं मंत्रिपद गेल्यानंतर तुम्हाला जनता साधं कोणी नमस्कार करणार नाही, कोणी अदाब करणार नाही, हे लक्षात ठेवा. तुमची एवढी वाईट परिस्थिती येणार आहे आणि परिस्थितीला केवळ तुम्ही तुम्हीच कारणीभूत, कारण तुम्ही ह्या महाराष्ट्राचं ह्या जनतेचं तुम्ही पाप घेतला, तुम्हाला शाप लागेल. आणि येणारा काळ हा महाविकास आघाडीचा राहील आणि ही महाविकास आघाडी सर्व लोकांना, सर्व जाती धर्मांना स सुखाने जगेल. अहो एक विकासाचं काम कमी राहू द्या, पण जातीयता लावू नका, महागाई करू नका, मूलभूत गरजेकडे लक्ष द्या. सोयाबीनचा मुद्दा असो, कोणता मुद्दा असो, आता आमच्या उदगीर मतदारसंघातली अशी परिस्थिती आहे की आमच्या महोदय मंत्री महोदयाने विम्याच्या पैशावर ह्यांनी आपली ट्रिप केली, करोडो रुपये खाल्लेत त्या विम्याचे. मग कुठं विमा येईल आमच्या शेतकऱ्याला? अशी परिस्थिती झाली, एक रुपया विम्याचा नाही आहे. आणि हा मंत्री महोदय ज्या वेळेस त्यांच्या विधानसभेमध्ये त्यांचे प्रश्नाचे उत्तर उत्तर असतात, त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये ना त्यांना मराठा समाजाविषयी मुद्दा उचलला नाही, ना उदगीर मतदारसंघाच्या आपल्या सोयाबीनच्या मुद्द्यासाठी मुद्दा उचलला नाही. याचं कारण तुम्ही भ्रष्टाचार केलात. आणि मी म्हणतो आमचा उदगीर आणि लातूर जिल्हा झाल्यापासून एवढा भ्रष्ट मंत्री झाला नव्हता. आम्ही आमच्या डोळ्यानं विलासराव देशमुख साहेबाला पडले, दिलीपराव देशमुख साहेबाला पडले आणि भालेराव साहेबाचे दोन टर्म आमदार पाहिलेत. अहो त्यावेळेस तर हिंदू मुस्लिम फार व्हायला होतं. बहुसंख्य समाज आमचा मुस्लिम आहे. भालेराव साहेबाच्या काळामध्ये एक सुद्धा हिंदू आणि मुस्लिम असं एक तरी आम्हाला कुठं केसेस दाखवा ना कुठलं घरगुती भांडण दाखवा, आम्ही तुमच्यापर्यंत नतमस्तक बसू. हे तुम्ही जे चित्यापणा करताना हिंदू मुस्लिम म्हणता, अहो तुम्ही विकासाचं बोला, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, अहो तुम्ही मागं पडला होता, जनतेने तुम्हाला आशीर्वाद दिला आणि तुम्हाला बाहेर काढून उलटं तुम्ही आमच्या डोक्यावर बसलात. आणि आमचं एवढं तुम्ही वाटोळ केला त्या पाच वर्षा काळामध्ये, हे फोडाफोडीमध्ये असे लांडगे घेतला नारायण राणेसारखे अभद्र लोक घेतलात आणि पूर्ण वाटोळ केलात. आता हे जे तुमचे बोलतात हे शिंदे, हे काय काय बोलतात ते काही कळच नाही का, कुठं नशा असती का त्यांना काय असती की हे, म्हणूनही आमच्या कार्यकर्त्याने पण पाहिल्यानंतर अहो तुमचा रुबाब पाहिजे, तुमच्या वाणीमध्ये अशी भाषा पाहिजे, सर्व समाजाला सर्व धर्माला संपन्न आणि सुखाने ठेवलं पाहिजे. अहो तुमच्या निव्वळ मंत्रिपदासाठी तुमच्या सत्तेसाठी लोकांचा बळी घेता, हा बळी आता तुम्हाला घ्यायची आता वेळ येणार नाही, कारण येणारा काळ हे शंभर टक्के महाविकास आघाडीचे येणार आहे. आणि माननीय शरदचंद्र पवार साहेब, या देशाचे राहुल गांधी, सोनिया गांधी आणि आमच्या नेते, आमची लातूरचे जे नेतृत्व आहे आमचं आणि आमचं खरं आधारस्तंभ आहे आमचं लातूरचं देशमुख घर हे बाबळवा हे फार मोठं नेतृत्व आहे. आणि त्याच्या नेतृत्वामुळे कमीत कमी आमच्या जिल्ह्या तालुक्यामध्ये दोन कारखाने आहेत मित्रांनो, त्या कारखान्यामुळे आमचा शेतकरी सुजलम सुफलाम आहे. आणि तुमच्यासारखे अभद्र लोक आले असते तर आमचा कारखाना चालला असता. शेतकरी आज आठ एकर लावतो, कोणी पाच एकर लावतो, कोणी तीन एकर लावतो, प्रत्येकाच्या घरी ऊस आहे. कमीत कमी त्या देशमुख साहेबामुळं आमचे शेतकरी कुठं सुखी आहेत. तुम्ही काय केला तो कुठे कारखाना लावलात, कुठे काय केलात? अहो साधं तुम्ही झ जिल्हा परिषद शाळेकडे लक्ष देत नाहीत, कशाला तुम्ही मुख्यमंत्री म्हणता, कशाला संरक्षण मंत्री? अहो, तुमच्या काळामध्ये किती काय काय झाले दंगे, हे तुमच्या तुमच्या नजरेत सगळे आले आहेत, तरी तुम्हाला ह्या काळामध्ये शंभर टक्के तुम्हाला जनता हे तुम्हाला ह्याचा धडा शिकवणार आहे. आणि येणारा काळ हा महाविकास आघाडीचा येणार आहे आणि महाविकास आघाडीमध्ये पूर्ण आम्ही जे महाराष्ट्राची जनता आहे आम्ही सुखानं जगणार आहोत आणि आम्हाला महाविकास आघाडीचीच आवश्यक शक्यता आहे. त्यामुळे उदगीर विधानसभा मतदारसंघ हा एक हजार टक्के हे महाविकास आघाडीचा उमेदवार येणार आहे, यात काही मात्र शंका नाही.